नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण परत एकदा हळदीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. हळद बाजारभावामध्ये मोठे बदल झालेले आहेत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक एकशे आठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सोळा हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर एकोणावीस हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक पंधरा हजार नऊशे नव्वद क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तेरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सतरा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नांदेड, जिथे आवक एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अकरा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सोळा हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर पंधरा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली, जिथे आवक पंचवीसशे पन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चौदा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सतरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पंधरा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक तीन हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर पंधरा हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर बारा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पूर्णा, जिथे आवक त्रेपन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तेरा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळद बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळद बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा.